नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गौरी पूजनाचा दिवस. तर इथे माझी लगबग चाललेली आहे स्वयंपाकाची, कारण की आज असा महानैवेद्य आपल्याला बनवायचा आहे. तर इथे ना माझे 16 भाज्या, चटण्या, कोशिंबीर हे सगळं काही आहे ना रेडी झालेलं आहे. म्हणजे मी ना पहाटे 3 वाजता उठली होती, तर आता इथे ना 6 वाजता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर याचा पहिलेचे पण व्हिडिओ जर तुम्ही जर नसतील बघितलं तर नक्की जाऊन बघा, म्हणजे गौरी आगमनाचं वगैरे. तर आता इथे ना माझी ना सगळ्यात शेवटची भाजी म्हणजे चवळीची भाजी राहिली आहे बनवायची, कारण की ती ना भेटली नव्हती, तर मग ती रात्री यांना भेटली, तर मग ते घेऊन आले होते. तर ती मग ना आता सकाळी मी निवडली छान अशी, तर तेवढी माझी ना एक फोडणी द्यायची राहिलेली आहे. तर बाकीच्या सगळ्या काही भाज्या माझ्या झालेल्या आहेत, त्याचबरोबर कोशिंबीर झालेल्या आहे, चटण्या पण माझ्या झालेल्या आहे. आणि आता फक्त आहे ना मी इथे ठेवलेलं आहे दूध गरम करायला ठेवलं आहे, कारण की खीर बनवायची आहे. आणि त्याचनंतर फक्त मग काय राहिलं माझं आमटी आणि कढी, बस आहे ना ह्या ज्या मेन गोष्टी आहे ना त्या राहिल्या आहे करायच्या. आणि त्याचबरोबर जे वडे, पण वडे ना मी थोडेसेच तळणार आहे, कारण की नंतरून मग गरम गरम कसं जेव्हा जेवायला माणसं बसतात, सवासीन बसतात, मग तेव्हा थोडंफार गरम तळणार आहे, तर ते गरम गरमच छान लागतात भजे. तर आता इथे भाजी वगैरे फोडणीला टाकते मी, त्याचबरोबर दोडक्याची चटणी माझी करायची राहिलेली आहे, तर आता ती मी करून घेणार आहे. तर दोडक्याची भाजी मी बनवली, पण त्याच्यावरचे जे साल असतात ना तर त्याची पण आहे ना चटणी करतात. तर आता इथे मी ना साल आहे ना पहिलेच आहे ना कट करून धुवून असे ठेवलेले होते. आणि तर आता ते ना खलबत्त्यामध्ये ते साल घ्यायचे आणि त्याचबरोबर हिरवी मिरची, थोडीशी जिरे आणि मीठ असं आहे ना पहिले कुटून घ्यायचं. आणि त्याचनंतर आहे ना इथे भिजलेली जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती पण याच्यामध्ये घालायची आणि ती पण आहे ना थोडीशी कुटायची, पूर्ण नाही कुटायची हरभऱ्याची डाळ, थोडीशी त्याच्याबरोबर कुटायची, कारण की ना अशी चटणी ना इतकी चविष्ट आणि खूप छान लागते. जर तुम्ही जर नसेल केली ना अशी चटणी म्हणजेच दोडक्याच्या सालीची, तर नक्की करून बघा, खूप छान लागते. आणि त्याच्यानंतर मग ते कुटून झाल्यानंतर आहे ना त्याच्यावर वरतून फोडणी द्यायची. फोडणीमध्ये थोडंसं तेल, जिरं, मोहरी, मोहरी जर आवडत असलं तर मोहरी टाकू शकतायत, आणि थोडंसं जिरं आणि हळद आणि याची फोडणी ना त्या जी आपण ठेचलेली असते म्हणजे कुटलेली असते जी चटणी, तर त्याच्यावर घालायची. खूप छान आणि इतकी मस्त लागते ना, तर नक्की एकदा करून बघा. आता हे झाल्यानंतर आहे ना मला आहे ना देवांची पूजा करा, म्हणजे मी सुरुवातीलाच आहे ना उठल्यानंतर आहे ना एक 5-6 वाजता आहे ना सगळं बाहेरचं आवरून रांगोळी वगैरे काढून घेतली होती मी. आणि त्याच्यानंतर देवीला आहे ना सकाळी सकाळी नैवेद्य दाखवायचं असतं, म्हणजे मी पहिले पूजा वगैरे करून घेतली, त्यांना उठवलं, गणपती बाप्पांना उठवलं आणि त्यांना आहे ना मग आहे ना दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा असतो सकाळी सकाळी. तो माझा दाखवून झालेला होता. त्याच्यानंतर मग हे सगळं आवरल्यानंतर आहे ना यांचं पण आवरून झालं आणि मग मी यांना आहे ना पूजा करायला, कारण की कुंकुमार्जन पण करायचं होतं. मला हे आवरता आवरता म्हटलं मला जर वेळ भेटला तर मग मी करेल, पण म्हटलं तुम्ही पहिले करून घ्या आणि नंतरून मग आहे ना 9-9:30 वाजता मला फुलोराचा पण नैवेद्य दाखवायचा असतो आणि तो बांधायचा पण असतो. पण आता कसं माझे महालक्ष्मी म्हणजे गौरायांना मी अशा वेगवेगळ्या बसवलेल्या आहे, म्हणजे जर जवळ बसवलं तर मग मला बांधता येतात गणपतीमध्ये, आणि नंतर मग दोघीजणी बसवलं ना तर मग मला तसं वरती बांधता येत नाही. तर मग मी ना तो नैवेद्य फक्त जस्ट दाखवते आणि तिथेच डब्बा ठेवते. तर ते 9-9:30 वाजता मला आहे ना तो नैवेद्य दाखवायचा असतो. तर आता इथे बघा मी तुम्हाला दाखवते, माझी खीर झाली आहे, आमटी झालेली आहे, त्याचबरोबर इकडे 16 भाज्या झालेल्या आहे आणि मी पोळ्या आणि पुरणाच्या पोळ्यांना आहे ना बाई लावते, कारण की मग एवढं आहे ना करणं होत नाही. मग जर हे करत बसलं ना मग बाकीचं मला आहे ना करणं होत नाही. तर आता तुम्हाला आहे ना मी आहे ना डेकोरेशन दाखवते जे केलेलं आहे ते रात्रीच केलं हे डेकोरेशन. आणि जे खाण्याची गोष्टी ज्या ठेवलेल्या होत्या त्यांना रॅपिंग यांनी केलं रात्री ना बसल्या बसल्या. मग कसं किचनमध्ये ना मग काही गोष्टी तांदूळ भिजायला ठेवायचं असतं, भरपूर म्हणजे भाज्या धुवून वगैरे ठेवायचं असतं. हे करत असताना मग मी त्यांना आहे ना म्हटलं हे तुम्ही रॅपिंग करून ठेवा, म्हणजे पहिले नैवेद्य दाखवावा लागतो हा, आणि नंतर मग मी हे रॅपिंग वगैरे करून ठेवलं आणि बाकीचं डेकोरेशन वगैरे करून ठेवलं रात्रीच. त्यानंतर मग सकाळी स्वयंपाकाच्या नादात आणि ह्याच्यात मग हे ना खूप गडबड होते, म्हणून हे जे काही डेकोरेशन आहे ना मी हे रात्रीच करते. तर आता तुम्हाला आहे ना थोडं थोडं सगळं काही मी शेअर करणार आहे. तर कसं वाटलं डेकोरेशन? आणि ना आज आहे ना महालक्ष्मीचं म्हणजेच गौऱ्यांचं आहे ना रूप इतकं छान आणि तेजस्वी असतं, म्हणजे आजच्या दिवशी तरी. तर तुम्ही बघू शकता आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ह्या वर्षी डेकोरेशनची थीम आहे वारीची, ते तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच, कारण की मागच्या वर्षी मी मंगळागौरचं थीम केलेली होती आणि ह्या वर्षी वारीची थीम केलेली आहे मी. आणि बघू शकता तुम्ही खूप छान असं म्हणजे डेकोरेशन झालेलं आहे. आणि माझ्या स्वयंपाकाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर हा पूर्ण जो स्वयंपाक आहे हा कांदा लसूण विरहित आहे हा स्वयंपाक. तर चला आता तुम्ही सगळं काही डेकोरेशन बघितलेच आहे आणि तुम्ही गौरायांना पण बघितलं, किती छान असं आहे ना आज त्यांचं रूप दिसतं आहे आणि साक्षात असं वाटतंय की महालक्ष्मीच बसलेले आहेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर एकदम असं तेजस्वीपणा आलेला आहे आज, म्हणजे गौरीपूजनच्या दिवशी तरी आलेला असतो. तर चला आता इथे माझे ना दिवे बनवून झालेले आहे आणि ना मी ना वाती ठेवत होते, तर आदित्य म्हणे आई मी करतो, बाकीच्या वाती मी टाकतो आणि तेल तूप मी त्याच्यात घालतो. तर आता इथे माझं आहे ना सगळं काही आहे ना, म्हणजे मेन म्हणजे देवांची नैवेद्य मला भरायचे होते आणि गौरायांचे तर भरायचेच होते, पण म्हटलं पहिले ना तुळशीचा आणि देवांचा नैवेद्य भरूया. तर इथे ना वडे पण राहिलेले होते आणि भजे पण राहिलेले होते. फक्त आता नैवेद्यापुरतेच मी इथे ना तळून घेणार आहे. आणि बघू शकता आता इथे गौरायांचे पण आहे ना नैवेद्य मी भरून आहे ना लगेचच आहे ना हॉलमध्ये घेऊन गेलेली आहेच, म्हणजे गणपती बाप्पांचा आणि दोन्ही गौरायांचा. आणि बाळांचं म्हटलं तर बाळं आहे ना गौरायांच्या ताटामध्ये जेवण करत असतात, म्हणून आहे ना बाळांचं ताट नसतं वेगळं असं करायचं. तर आता हे करत असताना आहे ना मी ना माझी तयारी करत होती आणि आज काय घातलं हेही मला दाखवायला तुम्हाला जमलं नाही खरं गडबडीत. तर आता इथे ना मी काल खुंट आणलेली होती केळीचे, ती आणि अशी बाहेर लावायची होती मला. तर रुचिकाने मस्त अशी आयडिया केली, तर ते लावलेलं आहे तोरण ते, तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेलंच होतं. तर आता इथे दिवे ना रुचिका आणि प्रणिता आहे ना पेटवते, तोपर्यंत म्हटलं आम्ही दोघंजण आहे ना गौरींची पूजा ते करून घेतोय. तर सुरुवातीला गौरींना हळदी कुंकू वगैरे लावून त्यांना हार वगैरे घालायचे. परत ध्रुवा म्हणजे गौरायांना व्हायचे असतात, म्हणजे 16 16, बाळांना 8, गणपती बाप्पांना 21 अशा ध्रुवा वगैरे व्हायचे असतात. आणि हार ते तर हार आहे ना मी ह्यावेळेस आहे ना खूप मोठे झाले असते म्हणून आहे ना गजऱ्यांचेच हार आहे ना मी ना गौरायांना घातले. आणि बाळांना छान असे छोटेसे हार आणलेले होते यांनी, तर मग ते घातले. आणि गणपती बाप्पांना आहे ना सकाळीच हार घातलेला होता, त्याच्यामुळे गणपती बाप्पांना काही घातला नाही. म्हणजे पूजन वगैरे झालं सगळं गौरायांचं वगैरे. तर आता इथं दोघी जणींचं चालू आहे, कारण की हे दिवे ना थोडंसं पेटायला थोडासा उशीर लागतो, कारण की हे पुरणाचे दिवे असतात. त्याच्यामुळे म्हटलं आम्ही दोघंजणं तोपर्यंत पूजा करून घेतोय, तोपर्यंत तुम्ही दोघीजणी हे पेटवा. आणि त्याच्यानंतर मग आरती ना 12 आणि 12:30 ह्या दरम्यान आहे ना मी आरती करत असते. आता इथे गौरायांचं पूजन वगैरे झाल्यानंतर हे देवीला नैवेद्य दाखवणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही आरती करणार आहोत.
तर चला आता इथे छान अशी आरती झालेली आहेत आणि सवासीन ते पण आलेले आहेत. बघा प्रणिताचं चाललं आहे आणि जी माझी भाची आहे तिची मुलगी छोटीशी ते पण आलेले आहेत. तर आता आहे ना म्हणजे जेवढं मला आहे ना जमलं व्हिडिओ करायला, कारण की नंतरचे व्हिडिओ आहे ना मला खरंच शक्यच झालं नाही करणं. आणि रुचिका पण काही कामामध्ये व्यस्त होती, तर तिला पण आहे ना व्हिडिओ करणं जमलंच नाही. तर भरपूर असे सवासीन पण जेवण करून गेले, यांचे मित्र पण भरपूर आलेले होते, ते पण जेवण करून गेले. म्हणजे ना एक 20-25 लोकं तरी ना, म्हणजे 25 जणांपेक्षाही जास्त जणं जेवलेत खरं. आणि इतका छान स्वयंपाक झाला, म्हणजे सगळ्यांनीच कमी कौतुक नाही करत आहे, सगळेजणं कौतुक करत होते. खरंच खूप छान. म्हणजे आजचा जो स्वयंपाक आहे ना, म्हणजे जो नैवेद्य आपण म्हणतो तो खरंच खूप आणि खूप छान असतो खरंच. आणि त्या म्हणजे नैवेद्याला ज्या स्वयंपाकाला आहे ना खरंच खूप बरकत असते. आणि असं वाटतं ना म्हणजे भरपूर जणं जेवले तर खरंच एक समाधान पण वाटतं. तर आता इथे मी ना सवासींना आहे ना हळदी कुंकू वगैरे लावतीये. ही माझी भाची आणि ती ज्या ज्या आहेत त्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत त्या. आणि ही जी मैत्रीण आहे हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, भरपूर व्हिडिओमध्ये ती असते.
शीतल, तर यांना पहिले बसवलं आणि बाकीच्या जणी ना थोडा उशीर होतो त्यांना यायला आणि मग यांना कसं जायचं होतं, कारण की आज प्रत्येक ठिकाणी पूजन असतं महालक्ष्मीचं, त्याच्यामुळे मग यांना सुरुवातीला बसून दिलं आणि मग बाकीच्या ज्या येत होत्या तशा तशा मग त्यांना मी तसं तसं वाढत होती. पण मला व्हिडिओ करायला काही जमलं नाही खरं. याच्यानंतर आहे ना ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्या पण आल्या, तर थोडंफार आहे ना मग मी प्रणिताला शूट करायला लावलं की <laughs> प्रणिता हे घे म्हणून. आणि आता चला याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे ना संध्याकाळचा हळदी कुंकाचा आणि मंगळागौर खेळण्याचा, तर खरंच तो पण खूप छान झालेला आहे व्हिडिओ. पण ह्या व्हिडिओमध्ये मी ते घेत नाही कारण की खूप मोठा झाला असता. आणि आता इथे वाजलेले आहेत 5, 5:30 तरी वाजलेले आहे. सगळ्यांची जेवणं वगैरे झाली, माझं पण जेवण झालं आणि इथे सगळं काही ना मी आवरून ठेवलं, कारण की आता करायची आहे संध्याकाळची तयारी हळदी कुंकाची. तर आता साडी वगैरे काही घालायचं आहे, तर थोडं म्हटलं रिलॅक्स व्हावं आणि मग नंतरून तयारी करावी. तर आता इथे सगळं काही आवरून झाले, भांडे वगैरे. तर एक रॅक आहे ना मी गॅलरीमध्ये ठेवला, म्हटलं लवकर सुकले ना की लावून देता येतील. घर वगैरे पण आहे ना पटकन लगेच झाडू मारून पुसून वगैरे घेतले. तर चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते आणि याच्यानंतरचा येणारा व्हिडिओ नक्की बघा, खूप छान झालेला आहे. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.